नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भारतीय सत्यशोधक महासंघाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. मौजे रास्तापूर शिवारातील गट नंबर चारशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन या शेतातून रस्ता मिळण्याकरिता छबुबाई उत्तम मोहिते, राहणार महाळस पिंपळगाव, तालुका नेवासा यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन आमरण उपोषणाला बसले आहेत. पंचवीस वर्षापासून वस्ती आहे. महोदय, वरील विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज करते की मौजे रास्तापूर शिवारातील गट नंबर चारशे त्र्याण्णव ऑब्लिक दोनमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून वस्ती आहे. आम्हाला या ठिकाणी येण्या जाण्यासाठी पायवाट होती, परंतु गट नंबर चारशे त्र्याण्णव ऑब्लिक तीन व चारशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन या मिळकतीमधील सामनेवाले बिरुदेव भाऊसाहेब भाकरे, मनीषा गोपीनाथ भाकरे, रामकिशन साहेबराव व सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातून रस्ता बंद केला आहे. वस्तीवरील मुलांना शाळेत जाण्यायेण्यासाठी आम्हाला तोच रस्ता असून सदर शेतकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी मनाई करतात व मुलांना म्हणतात की तुमच्या बापाचा रस्ता आहे का, येथून जायचे नाही. तसेच तुमच्या बापाला सांगा शेती विकून येथून निघून जा. सदरची जमीन शासनाने दिलेली आहे. सदर जमीन आम्ही रास्तापूर शिवारात ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आमचे या ठिकाणी चार कुटुंब असून एकूण पस्तीस लोक राहतात. रात्रीच्या वेळेस शिवीगाळ करणे, जोरजोरात ओरडणे, मोटरसायकल अडविणे तसेच तुमची गाडी आमच्या रस्त्यातून आणल्यास तुम्हाला गाडीसकट पेटवून देऊ अशी धमकी देतात. तरी रस्त्यासाठी त्यांचे जेवढे क्षेत्र गेले आहे तेवढे क्षेत्र आमच्या जमिनीचे देण्यास आम्ही तयार आहोत. रस्ता देण्यासाठी त्यांना विनंती केली असता ते म्हणतात की तहसीलदार आला तरी आम्ही रस्ता देणार नाही. तसेच जातीवाचक भाषा वापरतात व म्हणतात की मांगट्यांनो इथून निघून जा, इथे राहायचे नाही, अशा प्रकारची भाषा वापरतात. या उपोषणात भारतीय सत्यशोधक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत शिंदे, राज्य उपाध्यक्ष श्री रतन मोहिते, जिल्हा अध्यक्ष संजय मोहिते, छबुबाई उत्तम मोहिते, गयाबाई लक्ष्मण मोहिते, गायत्री आढागळे, लक्ष्मण मोहिते, विजयाबाई मोहिते, पी के गवारे, नेवासा तालुका अध्यक्ष ताराबाई मोहिते, सुनील आढागळे, गणेश आढागळे, सारिका मोहिते आदी उपस्थित होते.
भारतीय सत्यशोधक महासंघाच्या वतीने अहमदनगर जिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत- येत आहे. या आमरण उपोषणाची मुख्य मागणी आहे की विरुदेव भाऊराव भाकरे, मनीषा गोपीनाथ भाकरे, रामकिशन साहेबराव भाकरे यांचा गट क्रमांक आहे चारशे त्र्याण्णव आब्लिक तीन, चारशे चौऱ्याण्णव आब्लिक दोन. या गट क्रमांकातून गेल्या पंचवीस तीस वर्षापासून हे छबुबाई उत्तम मोहिते अवस यांचा सर्व परिवार यांची पायवाटी रस्ता आहे व आता पावसाचे दिवस आहेत, त्याच वाटेने यांच्या कुटुंबाची लेकरं शाळेला जात आहेत. आणि महत्वाचे म्हणजे या शेतातले जे काही शेतकरी आहेत, मालक आहेत, ते त्या शाळेवर शिक्षक आहेत आणि त्यांचेच विद्यार्थी आहेत. तर आज त्या रस्त्यामध्ये काटे, दगड असे लाकडे लावलेले आहेत आणि पोल सुद्धा रोवलेले आहेत. आणि ह्या पोरं जेव्हा शाळेत जातात तेव्हा ते म्हणतात की अरे मागट्यांनो, तुम्ही या रस्त्यातून जाऊ नका, हे तुमचं शासनाचं शेत आहे, तुम्ही हे शेत विकून जा. अगर तुम्ही आमच्या शेतातून गेलात तर तुमच्यावर आम्ही मारहाण करू, अशा वाईट शिव्या देत आहेत. बाया बायाला सुद्धा वाईट शिव्या देत आहेत. मित्रांनो, ही एक आजच्या घडीला या बहुजन समाजावर खूप अन्यायाची गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे जे लोक त्या रस्त्याने जात असताना आज ही यांच्यावर उपोषण करण्याची वेळ आली फक्त रस्त्यासाठी. आज लोक विमानात जात आहेत आणि आपला भारत देश अतिशय सुफलाम सुफलाम असताना सुद्धा त्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये मागासवर्गीय समाजावर खूप मोठे अन्याय अत्याचार होत आहेत. इथल्या कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला आमरण उपोषणा बसत बसत असताना कलेक्टर साहेबांनी सांगितलं आहे की तुम्ही नेवासा तहसीलदार साहेबांना भेटा, मी फोन करतो. म्हणजे एवढीच विनंती आहे की नेवासा तहसीलदार साहेबांनी हा रस्त्याचा मार्ग मोकळा करावा, कारण की ते तालुका दंड अधिकारी असतात आणि त्यांना सर्व काही अधिकार आहेत. एवढंच नाही, मी या मोहिते कुटुंबाला भेटल्याच्या नंतर यांनी मला सांगितलं की सर, की त्यांचा जे शंभर फुटाचा जे काही रस्ता झालेला आहे, आम्ही त्या रस्त्याबद्दल आमच्या शेतातल्या धुऱ्यातले शंभर फूट जागा आम्ही त्यांना द्यायला आहेत. अतिशय मोठ्या मनानं लक्ष्मण उत्तम मोहितेने ही माहिती दिलेली आहे. आम्हाला शासनाला एवढं सांगायचं आहे की त्यांनी जी जा त्यांची जी जागा केली, रस्ता केलेला आहे, त्या रस्त्याबद्दल हे मोहिते कुटुंब त्यांना तेवढी जागा सुद्धा द्यायला तयार आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे, हे हा हे मार्ग अतिशय प्रेमानं बसून शांततेचा मार्ग सुटला पाहिजे. तिथे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये आणि हे कायमस्वरूपी शांतता राहून इथल्या कलेक्टर साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून हे प्रकरण निकाली काढावं आणि मोहिते कुटुंबाच्या लहान लेकराला, वृद्ध माणसाला शाळेत जाण्यासाठी रस्ता करून द्यावा, हीच एवढीच मी त्यांना विनंती करतो. क्रांतिकारी जय भीम.
बाई उत्तम मोहिते यांना शेतीत जाण्यासाठी चारही बाजूनी रस्त्याची कोंडी आहे. वहिवाटी रस्ता वहिवाटी रस्ता त्यांनी डालून टाकण्याची प्रयत्न केलेली आहे. आम्हाला वाट वावर शिवर इकून जाण्यासाठी त्यांनी सर्व वाटा दाबून टाकल्या. आमची वहिवाटी वाट आम्हाला काढून द्यावा. कलेक्टर साहेबावर आमचं उपोषण आहे आणि क- आमची दखल घ्यावा. दखल आमच्या शाळेतले मुलं माझे सात आहेत नातुंड, मला तीन मुलं आहेत. तीन मुलाचं माझं कुटुंब अठरा माणसाचं आहे आणि एवढ्या कुटुंबाला आम्हाला दळण्याला जाणं, आम्हाला किराण्याला जाणं, हर गोष्टीला काट्या कुपाट्या टाकीत आहेत. आम्ही जायचं कुठून आणि यायचं कुठून? कलेक्टर साहेब आमचे माय बाप जिल्ह्याचे, तहसीलदार आमचे माय बाप तालुक्याचे, आणि यांनी दखल घेतली तर एवढ्या दोन दिवसात बरीच आहे, नाही घेतली तर गृहमंत्र्यांनी आम्हाला हेलिकॉप्टर द्यावा, ही माझी विनंती छब्बाई उत्तम मोहिते यांची.
मी रतनराव मोहिते, सत्यशोध समाज महासंघाचा राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करतो. मी ह्या गोरगरीब जनतेसाठी न्याय मागण्यासाठी उपोषण आंदोलन करीत राहतो. त्यावर तरी ह्या मोहिते कुटुंबाला न्याय मिळावा आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं तहसीलकडे जा आणि त्या लोकांना आम्ही त्यांना नोटीस काढू, ते बोलून घेऊ आणि तुम्हाला रस्त्याची व्यवस्था करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
सध्या मी मोहिते कंपनीला बऱ्याच वर्षापासून ओळखतो व त्यांच्या गावाला मी भेटी पण दिलेल्या आहे- होत्या व त्यांनी माझ्या पक्षामध्ये पण काम केलेलं आहे. बर, त्यांच्या पिढीनं पाहता येत तिथं रस्ता आहे, त्या जाण्याला आजच्या मुलांना शिकू नये, त्यांचे मुलं अ, त्यांचे प्रगती होऊ नये म्हणून त्या लोकांनी त्यांचा रस्ता अडवलेला आहे आणि आज ते मारामारीच्या धोरणामध्ये आहेत. त्यांना धमक्या देतात, तुम्हाला जीव मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही ह्या रस्त्याने आल्यावर. तरी त्वरित आम्हाला कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला दिला आदेश का तुम्ही तहसीलदारला भेटा आणि तुमची व्यवस्था सारी होऊन जाईल. आता आम्ही तिकडं, त्यांनी पत्र पण दिलेलं आहे. आम्ही क- कलेक्टर साहेबाला भेटलो, त्यांनी आम्हाला आधार दिला. आता आम्ही तहसीलदारकडं जाणार आहोत आणि तहसीलदारने आम्हाला जोपर्यंत रस्ता देत नाही तोपर्यंत गव्हर्नमेंटची कोणती का होईना बंदोबस्त द्यावा. आम्हाला काय धक्का लागू नये, आमच्या लेकरा बाळाला धक्का नाही लागू, आमची प्रगती होणं खुटलेली आहे आमच्या मुलांची, तर ताबडतोब त्यांची व्यवस्था व्हावा एवढी विनंती. जय भीम, जय भारत.
माझं नाव गयाबाई लक्ष्मण मोहिते, रस्तापूर शिवारामध्ये राहत अस- राहत आहेत. आम्हाला त्वरित रस्ता मिळावा. रस्त्यासाठी आज इथे उपोषणाला आलो आहे जिल्हा अधिकारी कार्यालय समोर.
उपोषण करत आहोत. तरी तहसीलदार साहेबांनी आमची नोंद घ्यावी.
तुमच्या रस्त्याच्या मागण्या.
रस्त्यासाठी मागणी आहे. रस्ता आम्हाला शेतामध्ये जायला रस्ता नाही. आम्हाला रस्त्यातून जाऊ देत नाही, अडवून शिवीगाळ करतात.
वाच नाही वाच.
भाकरे व मनीषा गोपीनाथ भाकरे, रामकिसन साहेबराव भाकरे यांच्या शेत जमिनीतून आम्ही जात जात आहोत, प- पण ते आता जाऊन देत नाहीत. रस्ता अडवला आहे त्यांनी.